अळू वडी तर सर्वांनाच आवडते. तुम्ही ह्या आधीही खूप वेळा केली असेल, पण माझ्या पद्धतीनं एकदा नक्की करून पहा. माझी रेसिपी, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, मी दीपा, Raang Chaviche ह्या माझ्या चॅनेलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी दोन पद्धतीनं तुम्हाला अळू वडी दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी या आकारामध्ये अळूची पानं घेतलेली आहेत. आता हा प्रथम आपल्याला हा देठ काढून घ्यायचा आहे. याच्यासाठी असं अळूचं पान मधून फोल्ड करायचं आणि सुरीने हा देठ असं कापून घ्यायचा. अगदी सहज निघतो हे पहा, या पद्धतीने. आता अळूचं पान कडेनं थोडं उथळ असतं आणि ह्या मधल्या शिराही थोड्या वर असतात, तर ह्या आपण अशा लाटण्यानं लाटून घेतल्यानंतर पानही सपाट होतं आणि ह्या शिराही थोड्या मऊ पडतात. याच्यामुळं ज्यावेळी आपण रोल तयार करतो त्यावेळी फोल्ड करणं आपल्याला सोपं जातं. हे पहा, ह्या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता. आता आपण पीठ तयार करून घेऊ. याच्यासाठी मी येथे एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट, चिमूटभर सोडा, दोन चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हळद, दोन ते अडीच चमचे मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आता हे आपण आता पहिला चांगलं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ सगळं. आता तुम्हाला ह्या ठिकाणी आलं लसणाची पेस्ट थोडी जास्त वाटत असेल, पण तुम्ही आवर्जून घाला, कारण आलं लसणामुळं एक खमंगपणाही येतो आणि छान टेस्टही येते. त्यामुळं कमी न करता तुम्ही या प्रमाणामध्ये आवर्जून घाला. आता पाणी घालून आपण हे आता पीठ चांगलं मिक्स करून घेऊ, भिजवून घेऊ. आपल्याला हे पीठ जास्त घट्ट नाही करायचं आहे, अगदी सैलसर असंच हे भिजवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते पानावरती लावायला सोपं जाईल, स्प्रेड करता येईल सहजपणे. अगदी हे तुम्ही पाहू शकता, इतपत आपल्याला असं सैलसर भिजवून घ्यायचं आहे. आता मी एका परातीमध्ये असं पान ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी आता हे पीठ असं लावून घेत आहे.
अगदी सगळ्या बाजूने असं स्प्रेड करून घ्यायचं. खूप जाड थर द्यायचा नाही आपल्याला. आता दुसरं पान मी उलट्या बाजूनं ठेवत आहे व त्यालाही असं पीठ लावून घेत आहे. माझ्याकडे इथे पाच पानं आहेत, तर मी एका वेळी तीन आणि दुसऱ्या वेळी दोन असे दोन रोल तयार करून घेणार आहे. हे पहा, आपलं दुसरंही पान आता झालं आहे. आता मी याच्यावरती तिसरं पान ठेवत आहे. ते आता परत उलट्या दिशेनं ठेवलेलं आहे. उलटसुलट असं ठेवून आपल्याला हे आता पानं अशी सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आहे. आता प्रथम याचं अशा कडा फोल्ड करून घ्यायच्या आणि मग त्याच्यावरतीही असं पीठ लावून घ्यायचं. जर तुमच्याकडं अशा पद्धतीची मोठी पानं असतील तरच अशा पद्धतीनं तुम्ही फोल्ड करून रोल तयार करून घ्या. आता पहिलं पहिली एक बाजू अशी फोल्ड करून आपल्याला असं दाबत दाबत पूर्ण असा रोल तयार करून घ्यायचा आहे. छोटी पानं असतील तर तुम्ही असं करू नका, अगदी नेहमीप्रमाणे आपला साध्या पद्धतीनं करून घ्या. आता ही दुसरी बाजूही अशी फोल्ड करायची आणि ती पुन्हा या सगळ्या रोलवरती परत प्रेस करायची. हे बघा, ह्या पद्धतीने मग असा हा रोल आपल्याला तयार होतो. आता हे मी एका चाळणीमध्ये काढून ठेवत आहे आणि दुसरा रोल तयार करून घेत आहे. हे पहा, आपले दोन्ही रोल आता तयार झाले आहेत. आता ते आपण वाफवून घेऊ. त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, ते आता गरम झालं आहे. आता याच्यावरती ही आपण चाळण ठेवू व झाकण लावून एक पंधरा मिनटं हे आपण चांगले आता वाफवून घेऊ. मी चाळणीला आधी तेल लावून घेतलं होतं, तुम्हीही लावून घ्या, त्याच्यामुळं आपले रोल सहज निघतात. हे पहा, आपले रोल आता छान शिजले गेले आहेत, रंगही बदलला आहे. हे पहा, मस्त शिजले गेले आहेत. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ आणि मग ह्याच्या वड्या कट करून घेऊ. रोल आता थंड झाला आहे, आपण ह्याच्या वड्या कट करून घेऊ.
चाकूला थोडं तेल लावून घ्यायचं आधी कट करण्याआधी, जेणेकरून आपल्याला वड्या कट करणं सोपं जातं. तुम्हाला अगदी पातळ जाड ज्या पद्धतीनं हवे त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. अगदी हे पहा या पद्धतीने. आता मी हे सर्व करून घेणार आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये या वड्या सोडून आपण आता हे चांगले डीप फ्राय करून घेऊ. आता ज्यांना तेल खायचं नाही आहे त्यांच्यासाठीही मी दुसरी पद्धत दाखवणार आहे, पण प्रथम आपण या पद्धतीनं ह्या वड्या आधी तळून घेऊ. अगदी खरपूस लाल अशा होईपर्यंत आपल्याला ह्या तळ वड्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने ह्या वड्या पलटी करून घेऊ आणि पुन्हा मंद गॅसवरती आपण हे चांगले भाजून घेऊ. हे पहा ह्या पद्धतीने आता रंगही बदलला आहे, हे तुम्ही पाहू शकता, अगदी सोनेरी गोल्डन झाले आहेत, खरपूस झाले आहेत. आपण आता ह्या काढून घेऊ. या पद्धतीनं मी इतर वड्याही आता तळून घेणार आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीनेही वड्या कशा करायच्या ते पाहू. यासाठी मी इथं कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी पाच सात लसूण पाकळ्या ठेचून घालत आहे. आता हे आपल्याला एक दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी थोडा सोनेरी रंगापर्यंत आपल्याला हा लसूण भाजून घ्यायचा आहे. थोडं भाजल्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर मी तीळ घालत आहे पांढरे, आणि मग याच्यामध्ये या उरलेल्या मी वड्या सोडून घेत आहे. तुम्ही याचे तुकडे करून टाकले तरीही चालू शकतं. हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ व आपल्याला हे आता चांगलं खरपूस होईपर्यंत असं तेलावरती भाजून घ्यायचं आहे. याच्यासाठी असं पलटत राहायचं. अगदी ह्याला सोनेरी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे असं हलवत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता रंगही बदलत चालला आहे आणि आपल्या वड्या आता चांगल्या भाजल्या गेल्या आहेत. तुम्ही आवर्जून ह्या पद्धतीने करा. ज्यांना तेल खायचं नाही आहे त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आणि ह्या कोरड्याही खूप छान लागतात, सॉसबरोबरही खूप छान लागतात. तुम्हाला हवं आहे तितक्या तुम्ही खाऊ शकता. अगदी खूप मस्त लागतात ह्या वड्या.
याच्यातील फोडणीतील लसणामुळं आणि ह्या पांढऱ्या तिळामुळं ह्या वड्या खूप खायला खमंग अशा लागतात. तुम्ही आवर्जून करून पहा. तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.